ग्रामविकास अधिकारी व माजी सरपंचांनी संगनमत करून शासनाकडून वेळोवेळी प्राप्त निधीचा वापर ग्रामपंचायतीसाठी न वापरता शासनाचा पैसा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी बनावट दस्तऐवज तयार करून ते दस्तऐवज खरे म्हणून वापरून तब्बल 51 लाख रुपयांचा अपहार केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना bhandara तालुक्यातील गणेशपूर येथील ग्रामपंचायत कार्यालयात उघडकीस आली असून या घटनेत फिर्यादी महिला गटविकास अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून दोघांविरोधात bhandara पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत bhandara येथील श्याम बिरसीराम बिलवणे वय 48 वर्ष नामक ग्रामविकास अधिकारी व गणेशपूर येथील मनीष अशोक गणवीर वय 55 नामक माजी सरपंचाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील आरोपी ग्रामविकास अधिकारी व माजी सरपंच यांनी bhandara तालुक्यातील गणेशपूर ग्रामपंचायतमध्ये 5 मे 2021 ते 1 नोव्हेंबर 2022 पर्यंत संगनमत करून शासनाकडून वेळोवेळी आलेल्या निधीचा वापर ग्रामपंचायत कामकाजासाठी न करता शासनाचा पैसा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी बनावट दस्तऐवज तयार करून ते खरे म्हणून वापरले. दोघांनी संगनमत करून तब्बल 51,14,500 रुपयांचा अपहार केल्याचे कार्यालयीन चौकशीत निष्पन्न झाल्याने गटविकास अधिकाऱ्यांनी दोघांचीही तक्रार bhandara पोलिसात दिली. तक्रारीवरून bhandara पोलिसांनी दोन्ही आरोपितांविरोधात भादवीचे कलम 409, 420, 465, 468, 471, 34 अन्वये गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितनवरे करीत आहेत.